नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. स्वामींचा तारक मंत्र आणि त्याचा अर्थ. 31 मार्च 2025 रोजी स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यनियमित दररोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. स्वामींच्या मठात अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणाऱ्यांची संख्याही लक्षणीय आहे. जो तो आपापल्या परीनं स्वामींची सेवा करत असतो. स्वामींचं पूजन, नामस्मरण, मंत्राचा जप करत असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र अतिशय प्रभावी मानला जातो. पण या तारक मंत्राचा नेमका अर्थ काय? तारक मंत्र म्हणण्याची योग्य पद्धत कोणती? तारक मंत्र म्हणण्याचे फायदे आणि लाभ आपण जाणून घेऊ. तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो त्रासलेला आहे, जो ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतात. तारक मंत्र स्वरूपात स्वामींनी ही अनमोल भेट दिली आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही. शेवटी ती स्वामींची शक्ती अगम्य शक्ती आहे. हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर एक मानसिक बळ येतं. जर मंत्र तुम्ही हळूहळू संथ लयीत म्हटला तर खूपच बळ देतो, अंगात शक्ती संचारते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रात एक कडवं आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या स्वामींच्या वाचनावर, स्वामींवर विश्वास ठेवा, त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही, असंही स्वामी भक्त उपासक सांगतात. स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे, जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकटातून आणि दुःखातून संरक्षण आणि आदान प्रदान करतो. स्वामींचा अत्यंत प्रभावी तारक मंत्र आणि तारक मंत्राचा अर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला आहे. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, नित्य आहे रे मना, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थांची शक्ती नेहमी त्यांच्या पाठीशी असते. अतर्क्य अवधूत हे स्मृतुगामी, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि भक्तांवर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थ सर्व अशक्य गोष्टी शक्य करू शकतात.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख केला आहे. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेनं भक्तांच्या प्रारब्धाचं पालन होत असल्याचा उल्लेख केला आहे. आज्ञे विना काळ ही ना नेई त्याला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केलं आहे की श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही. परलोकी ही ना भीती तयाला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केलं आहे की श्री स्वामी समर्थांच्या कृपेनं त्यांना परलोकी भीती वाटणार नाही. उगाची भीतोसी भये पळू दे या शब्दांनी भक्तांना भय न बाळगण्याचा सल्ला दिला आहे. वसे अंतरेही स्वामी शक्ती कळू दे या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचं आश्चर्यकारक रूप दाखवलं आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या प्रेमरूपाची आठवण करून दिली आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित या शब्दांनी भक्तांना श्रद्धेची खरे राहण्याचा, प्रामाणिक राहण्याचा, स्वामींवरील निष्ठा कायम ठेवण्याचा सल्ला दिला आहे. कसा हो सी त्यावी न तू स्वामी भक्त या शब्दांनी भक्तांना श्रद्धाशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचं सांगितलं आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचं आश्वासन दिलं आहे. विभूती नमननाम ध्यानार्दी तीर्थ या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचं वर्णन केलं आहे. स्वामीच या पंचप्राणाभृतात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचं वर्णन केलं आहे. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. न सोडेल स्वामी ज्या घेई हाती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचं आश्वासन दिलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र कधी म्हणावा, त्याचं पठण कसं करावं? तारक मंत्राचं पठण दररोज सकाळी उठल्यानंतर करावं. आजच्या दगदगीच्या आणि धावपळीच्या काळात सकाळी शक्य नसेल तर प्रदोष काळी म्हणा, म्हणजेच तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळी हा मंत्र म्हणावा. पठण करताना मन एकाग्र ठेवावं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवावा. स्वामींचा तारक मंत्र दिवसभरात कोणत्याही वेळी म्हणू शकता. किमान एकदा आणि कमाल जितक्या वेळा शक्य असेल तितक्या वेळा स्वामींचा तारक मंत्र म्हणावा. 108 वेळा म्हटला तर सर्वोत्तम.
दररोज शक्य नसलं तर एखाद्या गुरुवारी 108 वेळा म्हणण्याचा प्रयत्न करून पाहावा. तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे फायदे लगेचच दिसून येण्यास सुरुवात होते. मात्र काही लोकांना काही दिवसातच याचे फायदे दिसून येतात, तर काहींना काही महिने किंवा वर्ष लागू शकतात. तारक मंत्र म्हणायला कोणतेही विशेष नियम नाहीत. मात्र मंत्र जपताना मन एकाग्र असणं आणि मंत्राचा अर्थ समजून घेणं महत्त्वाचं आहे. तारक मंत्र जपण्यासाठी माळ वापरण्याबद्दल नियम नाही. मात्र तुळशीची माळ, कमलगट्ट्याची माळ, स्फटिकाची माळ वापरणं शुभ मानलं जातं. या प्रकारातील माळ तुमच्याकडे नसली तरी काळजी नका करू. तुम्ही जी माळ घेऊन नियमित जप करता ती वापरून हा जप केला तरी चालेल. स्वामी सेवा आणि भाव महत्त्वाचा आहे. संपूर्ण तारक मंत्र नियमित म्हणणं शक्य नसेल तर अशा वेळी काय करावं? काळजी सोडा, अगदी सोपा मार्ग आहे. मन कितीही उद्विग्न असू दे, पण स्वामी समर्थांचा तारक मंत्र नुसता म्हटला किंवा ऐकला तरी मन काही क्षणात शांत होतं. हा सर्वांनाच येणारा अनुभव आहे. हा मंत्र केवळ संकट काळातच म्हणायचा का, तर नाही. हा मंत्र दररोज म्हणायला हवा. स्वामींचा तारक मंत्र सर्व प्रकारच्या संकटांवर मात करणार आहे. जर घरात कोणाचे आजारपण असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास असेल तर उपासनेला बसताना लावलेल्या उदबत्तीचा अंगारा नामस्मरण पूर्ण झाल्यावर संबंधित व्यक्तीला लावा. तुमच्या पुण्याईनं त्यांनाही त्यांच्या प्रश्नातून वाट मिळेल. एवढं नामजपात सामर्थ्य आहे. तारक मंत्रामध्येही अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती प्रदान करतं. असं मानलं जातं की स्वामी समर्थांची दैविक ऊर्जा तारक मंत्रामध्ये अभिमंत्रित झालेली आहे. जे भक्तीनं पठण करतात ते सर्व व्याधीतून मुक्त होतात. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचं सिद्ध झालं आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग मिळतो. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.